आता ही एवढी ट्रॉली अडकली आणि तुम्ही मध्ये का बसला?
आता ट्रॉली अडकली, आता काय करावं, बसला गळात.
हां, एवढाले टायर खाली गेले तुमच्या वजन, तुम्ही मध्येच हाव.
आमच्या वजन नाही.
हां.
ही पाऊस पडला, पाऊस लय झाला इकडे.
हां.
हे काय बघा इकडे कसं झालंय रान आता.
तुम्ही खाली उतरला असता तर कशाला एवढी बेजारी होत होती?
नाही, आता पावसात चिखलात चल वाटेना गेलं की हो.
हा.
चिखलात चल वाटेना म्हणून मधी बसलो, का व्हायचं नाही म्हणून.
हां.
काय आता होणारी गोष्ट चुकती का?
मग आता तरी बी उतरणार ना का खाली?
आता ट्रॉलीच्या खाली नाही आता.
हं.
ट्रॅक्टर कसला अडकलंय बघा.
तुम्ही मध्ये ट्रॉलीत बसला, 100-200 किलो वजन असेल तुमचं.
लय 100-200 किलो.
हं.
50, 55 आहे.
कसं वडल मग ह्याला चिखलात असली? आता ही टायर बघा किती खाली गेली.
ते आता काय, आता कसं तर काढावं लागल जटून.
हं.
आता ही इथंच ठेवून कसं जमल?
काय इथं लय बेजारी झालेली दिसायली महिंद्रा 575ची.